पक्षाचा लाल बावटे की लाल झेंडे की आमदार विवेक पाटील साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडे की लाल बावटे की.
सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कार्यकर्ता बंधूंना मनापासून लाल सलाम. आणि आजपर्यंत इतक्या वर्षात चिकार शेतकरी कामगार पक्षावर संकटे आली, त्या संकटांना झेलून सुद्धा कार्यकर्ता ताठपणा लाल झेंडा हातामध्ये घेऊन उभा आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हाच झेंडा हाता घेऊन हाती घेऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जायचं आहे. कालच जासई इथे पक्षाची वर्धापन दिन साजरा झाला, त्याच्यामध्ये खरं पाहता शेतकरी कामगार पक्षाचा आपले आमदार आदरणीय विवेक पाटील साहेब हे जो निर्णय देतील तोच इथला उरण पनवेलचा आमदार असेल, या आम्हाला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. साहेब लवकरच बाहेर येतील, काल परत त्यांना ईडीकडनं जामीन सुद्धा झालेला आहे. परंतु महाविकास आघाडीचाच उमेदवार मग तो शेतकरी कामगार पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव गटा गटाचा असेल, उरण विधानसभेतला आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल, परंतु जर कोणी व्यवसायापोटी जर नितीन गडकरींची सल्ला संबंध करून जर मुद्दाम उमेदवारी घेत असाल तर आम्ही मात्र महाविकास राहू आणि जेणेकरून आमदार महेश बालदींचा पराभव कसा होईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करू. आता मात्र इथला आगरी कोळी कऱ्हाडे मराठी माणूस ईर्ष्येला पेटलेला आहे, इरेला पेटलेला आहे. इथून पुढचा उमेदवार हा मारवाडी नसून हा आगरी कोळी कऱ्हाडे आणि मराठी असणार हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो.
तर एकीकडे इच्छुक उमेदवारामध्ये महेंद्र घरत आहेत, मनोहर भोईर आहेत, प्रीतम म्हात्रे आहेत, तुम्ही सुद्धा आहात. कशा प्रकारे इलेक्शन लढणार आहात?
शेतकरी कामगार पक्षाकडनं मी गेली वीस वर्ष शेका पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांनी मला तीन तीन वेळा बाजार समितीच्या सभापती पदावर नेलंय. मुंबई बाजार समितीचा मी संचालक आहे. मागणी करणं रास्त आहे, परंतु आमचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असणार. बंडखोरी करून बगावत कोणी करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही.
Thank you. विवेक पाटलांना विचारलं तर आधीच सोयीस्कर होईल. ते आतमध्ये आहेत, त्यांच्याशी कम्युनिकेशन काय आमची नाही आहे.
आल्यामुळे कार्यकर्त्यांची ऊर्जा बळावलेली आहे.
कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. दोन हजार एकोणीस पासूनचा जो लोकांचा जो राग होता, तो राग व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना उपलब्ध झाली आणि मला मला अतिशय चांगला अभिमान वाटतो.
नक्कीच सर, विवेक पाटील साहेबांचे तुम्ही कट्टर समर्थक आहात. ते बाहेर आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे इथे प्रचार हे कराल?
आमदार विवेक पाटील सांग- सांगतील तो आदेश आम्हाला मान्य असेल.
मुंबई मुंबई उच्च न्याय न्यायालयाने ईडीचा काल अ, जामीन अर्ज झाला आणि आता पनवेल न्यायाकडून न्यायालयाकडून अर्जासाठी अ, अर्ज केले न्याय जामिनासाठी अर्ज केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पनवेल न्यायालयाकडून जामीन मिळेल?
नाही, ईडीच्या कोर्टने काल विवेक पाटील साहेबांना जामीन दिलेला आहे, परंतु एमपीडी अंतर्गत सीआयडी त्यांच्यावर केस केलेली आहे. ती केस प्रलंबित असल्यामुळं आम्ही आजच पनवेलच्या पन्ना न्यायालयामध्ये जामिनासाठी आज आम्ही अर्ज करणार आहोत. आणि जर आम्हाला खात्री आहे तर उच्च न्यायालयाने जर न्याय- निर्णय दिला असेल तर खालचा न्यायालय सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर करेल. तरी तसं न झाल्यास आम्ही उच्च न्यायालयाच्या दावे ठोठू आणि शंभर टक्के या निवडणुकीच्या आतमध्ये, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये विवेक पाटील साहेब हे बाहेर येतील.